नमस्कार मंडळी, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि काही नाराजांनी पुन्हा एकदा सरकारला धारेवर धरायला सुरुवात केली. हे नाराज सर्वच महायुतीमधल्या सर्वच घटक पक्षांमध्ये मधले नाराज आहेत आणि या नाराजांमुळे सरकारला जरी काही धोका नसला तरी मीडियाला मात्र त्यातून बातम्या मिळाल्या तर विरोधी पक्षांच्या आशेला धुमारे फुटले. हे जे नाराज ज्यांना मंत्रिपद मिळाली नाहीत त्यामुळे जे नाराज व्यक्ती आहेत हे नाराज आमदार सध्या पुढे काय करणार असा प्रश्न आहे. पण एकनाथ शिंदे यांनी मात्र शिवसेनेतील नाराजांना शांत केलेलं आहे आणि तसं खुद्द आज एकनाथ शिंदे यांनीच सांगितलेलं आहे की आमच्या पक्षात आता नाराज नाहीयेत, जे कोणी नाराज होते ते आता शांत झालेले आहेत. ज्यांना पहिल्या टप्प्यात मंत्रीपद मिळालं नाहीये त्यांना दुसऱ्या टप्प्यात मंत्रीपद दिलं जाईल आणि पहिल्या टप्प्यात ते पक्ष संघटना वाढवण्याचं काम करतील, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना मंत्रीपद दिलं जाईल. ज्यांना आता मंत्रीपद दिलं नाही किंवा मिळाली नाही त्यांच्या क्षमतेबद्दल प्रश्न नाही, त्यांच्यातही मंत्री होण्याची क्षमता आहे आणि पण पक्ष संघटना ही तितकीच महत्वाची आहे आणि या मंडळींनी पक्ष संघटनेसाठी काम करावं, प्रत्येक मंत्र्याने पक्ष संघटनेसाठी काम करावं अशी अपेक्षा एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आणि एकनाथ शिंदे यांची अपेक्षा ही रास्त आहे. मंडळी, पक्ष असेल तर मग मंत्रीपद येतात, पण पक्षच नसेल किंवा पक्ष कमकुवत असेल तर मात्र मंत्रीपद आलेली टिकत नाही. आणि त्याचं एक मोठं उदाहरण अर्थातच उबाठा सेना आहे. उबाठा सेनेला मंत्रीपद मिळाली महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये, मोठं मुख्यमंत्री पदही मिळालं, पण झालं काय त्याचं? मंडळी, महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि त्यांची मंत्रीपदही गेली. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकांमध्ये उबाठा सेनेला जे अपयश मिळालं त्यामुळे पुन्हा मंत्रीपद मिळतील याची आशाही मावळली. त्यामुळे पक्ष संघटना महत्वाची असते. नेमकं उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याकडे जेव्हा सत्ता होती त्या सत्तेच्या काळामध्ये या पक्ष संघटनेकडे लक्ष दिलं नाही.
उद्धव ठाकरे यांच्याकडून आमदारांचा वारंवार अवमान झाला, अपमान झाला आणि त्याचे दाखले आता शिंदे यांच्या सोबत जे आमदार आहेत ते वारंवार देत असतात की आमचा कसा अपमान झाला आणि त्यामुळे या सगळ्या आमदारांनी उबाठा सेना सोडण्याचा निर्णय घेतला आणि ते वेगळे झाले, त्यांनी शिवसेनेवर दावा ठोकला. सांगायचा मुद्दा असा आहे की जर पक्ष संघटना मजबूत असेल तर निवडणूक जिंकता येतात आणि जर निवडणुका जिंकल्या तर मंत्रिपद मिळतात. आणि हे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना माहीत झालं, कळलं, यापेक्षा मोठं ते काय. एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीने या आमदारांना हँडल केलेलं आहे ते वाखणण्याजोगं आहे. कारण मंत्रिपद नसतील तर अनेक जण पक्ष नेतृत्वावर नाराज होतात आणि मग पक्ष नेतृत्वाची उणीदुनी काढायला लागतात. शिंदे यांच्या शिवसेनेत जे कोणी नाराज आहेत, आता ते नाराज आहेत की नाही, पण आपल्याला जे कळलं ते बातम्यांवरून कळलेलं आहे, मराठी मीडियांच्या बातम्यांवरून हे कळलेलं आहे. आता त्या बातम्या जर खऱ्या मानायच्या तर हो नाराज आहेत, पण त्यापैकी कोणीही पक्ष नेतृत्वाची उणीदुनी काढली नाही. केसरकरांना नाही मिळालं मंत्रिपद, त्यानंतर प्रकाश सुर्वेंना नाही मिळालं, पण पक्ष नेतृत्वावर त्यांनी जराही टीका केली नाही. आणि ही खरी म्हणजे एकनाथ शिंदे यांची कमाई आहे. कारण मागच्या 2.5 वर्षांच्या काळामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्या काळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा राज्यकारभार केला तो राज्यकारभार पाहिला तर तो पसंत पडल्यामुळेच लोकांनी महायुतीला मतं दिली असं म्हणावं लागेल. आणि त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदे हे प्रथम काही जनतेमध्ये गेले. परवाच्या दिवशी मी एक रीळ बघत होतो, त्या रीळमध्ये काही स्त्रियांचा इंटरव्ह्यू घेत होते आणि त्यात त्या सांगत होत्या की एकनाथ शिंदे हे नाव आम्ही पूर्वी कधीच ऐकलं नाही. ज्यावेळेस ते शिवसेनेत होते, उद्धव ठाकरे यांच्या सोबत काम करत होते तेव्हा आम्ही ऐकलं नाही. ते मुख्यमंत्री झाले, लाडकी बहीण योजना त्यांनी आणली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे हे नाव प्रथम आम्हाला कळलं आणि त्यानंतर आम्हाला एकनाथ शिंदे एक भाऊ म्हणून आवडायला लागले. ही एकनाथ शिंदे यांची मागच्या 2.5 वर्षांची कमाई आहे. आज एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेले आहेत. ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्राचा राज्यकारभार केला त्याचं हे निश्चितच फळ आहे. सत्तेचा वापर पक्ष संघटनेसाठी करायचा याचं उत्तम उदाहरण एकनाथ शिंदे यांनी घालून दिलं.
एकनाथ शिंदे यांची जी प्रसिद्धी झाली मागच्या 2.5 वर्षांच्या काळात, त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या लाभ निश्चितच त्यांच्या शिवसेना या पक्षाला झालेला आहे. आणि तो लाभ देताना मित्रांनो त्यांनी आपला पक्ष अशा पातळीवर आणून ठेवला की विधानसभा निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा त्यांचा पक्ष झाला. एकूण 57 जागा त्यांनी जिंकल्या. पहिल्या फटक्यात, पहिली ही त्यांची विधानसभा निवडणूक, त्या पहिल्या फटक्यात एकनाथ शिंदेंना आलेलं यश हे फार मोठं आहे. पण एकनाथ शिंदे हे डाऊन टू अर्थ आहेत आणि त्यांना कळतंय की महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्यावर विश्वास का टाकलेला आहे. चांगला राज्यकारभार करण्यासाठी आपल्यावर विश्वास टाकलाय हे एकनाथ शिंदे यांना कळतंय आणि त्यामुळे ते आपल्या पदाधिकाऱ्यांनाही सांगतायत की तुम्ही पहिल्यांदा जनतेमध्ये जा, जनतेची सेवा करा, तिथे तर कोणाला नाही नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे आपापल्या मतदारसंघामध्ये ज्या जनतेने निवडून दिलेला आहे त्यांचा विश्वास संपादन करा. आणि ही खरी म्हणजे पक्ष संघटना वाढवण्याची कला आहे, ही गोम आहे जी एकनाथ शिंदे यांना कळलेली आहे आणि ती त्यांनी आपल्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना पास ऑन केलेली आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे हे आपल्या पक्षातील बंडखोरांना किंवा नाराजांना आवरू शकले. एकनाथ शिंदे स्वतः सांगतात की सुर्वे असतील, शिवतारे असतील, हे स्वतः येऊन मला बोलले की आमच्यासाठी तुम्हीच मोठे, तुमचा विश्वासू सहकारी हेच आम्हाला मोठं पद आहे आणि त्या अर्थाने आम्ही काम करतोय. मंडळी, एकनाथ शिंदे यांचं हे तत्व की 2.5 वर्ष मंत्रीपद द्यायची, 2.5 वर्ष पक्ष संघटनेसाठी काम करायला लावायचं, हे तत्व अतिशय उपयुक्त असं तत्व आहे. जी व्यक्ती मंत्री झाली ती त्यानंतरही मंत्रिपदाची अभिलाषा ठेवत असेल आणि पक्ष संघटनेसाठी काहीच काम करण्याला इच्छुक नसेल तर अशी व्यक्ती ही पदाला आणि पक्ष संघटनेला मोठा धोका असतो, मोठा धोका असतो. पण एकनाथ शिंदे यांनी हे ठरवून टाकलं की नाही, 2.5 वर्ष पक्ष संघटनेसाठी द्या, तुमच्यात क्षमता आहे, तुमच्या क्षमता नाही असं कोणी म्हटलं नाही, पण त्या क्षमतेचा उपयोग पक्ष संघटनेलाही झाला पाहिजे. 2.5 वर्ष पक्ष संघटनेसाठी द्या, 2.5 वर्ष मंत्रीपद भोगा आणि त्या मंत्रीपदाचा वापरही पक्ष संघटना वाढवण्यासाठी करा.
हे तत्व त्यांनी आणलंय. याचा अर्थ स्पष्ट आहे, जो आज पक्ष संघटनेसाठी तन मन धन अर्पून काम करेल त्याला आज ना उद्या मंत्रीपद मिळणार, हे एकनाथ शिंदे यांनी आजच सांगून टाकलं. आणि अशा वेळेस सिनियरिटी, इतके वर्ष मंत्रीपद भोगलंय म्हणून पुन्हा मंत्रीपद, हा मुद्दाच कुठे राहत नाही, हा मुद्दाच कुठे राहत नाही. काम केलं, पक्ष संघटनेसाठी काम केलं तर मंत्रीपद मिळणार, हे एकनाथ शिंदे यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्याही मनावर बिंबवलं, कार्यकर्त्यांच्याही मनावर बिंबवलंय. आणि त्यातून एक मजबूत अशी पक्ष संघटना आज ना उद्या उभी राहणार आहे आणि ती एकनाथ शिंदे यांना पुढच्या लॉंग लाईफसाठी उपयुक्त ठरणार आहे. पहिली तर बाजी एकनाथ शिंदे यांनी मारलेली आहे, नाहीतर आपण बघतो स्वतः मंत्री, पुतण्या आमदार, मुलगा आमदार, पण अजूनही मंत्रिपदाची आशा आणि त्यातून पक्षातल्या नेतृत्वावर टीका करणारे आजही रुसून बसलेले आहेत. तसं मात्र एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षात होऊ दिलं नाही, हे त्यांचं कौशल्य आहे. आणि तेवढंच त्यांचे जे सहकारी आहेत, जे नाराज म्हणून पुढे आले होते किंवा त्यांना पुढे आणण्यात आलं होतं, त्यांचाही आपल्या पक्ष नेतृत्वावरचा विश्वास हा स्पष्ट होतोय. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.